कथा श्री दत्त जन्माची. अत्री मुनींची पत्नी अनुसूया ही अत्यंत पतिव्रता व साध्वी स्त्री होती. ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करीत असे. तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथीचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करीत असे. कोणत्याही वेळी आलेला पाहुणा अनुसूयेच्या आश्रमातून कधी उपाशीपोटी गेला नव्हता किंवा खाली हाताने गेला नव्हता. तिचा हा सदाचार पाहून प्रत्यक्ष सूर्यदेवसुद्धा तिच्यापुढे शीतल व्हायचे, पवन तिच्यापुढे नम्र व्हायचा. एवढा तिच्या पतिव्रतेचा प्रभाव होता. पतीबद्दल तिच्या मनात असलेली भक्ती, लोकांबद्दल असलेला आदर यामुळे तिचे नाव साध्वी व पतिव्रता स्त्री म्हणून सर्वत्र झाले होते. ही गोष्ट नारद मुनीच्या कानावर पडली. त्यांनी ही बातमी वैकुंठाला जाऊन ब्रम्हा, विष्णू, महेश यांच्या पत्नी सावित्री, लक्ष्मी, पार्वती यांना सांगितली. तेव्हा साहजिकच त्यांना या अनुसयेबद्दल मत्सर वाटू लागला. ही अनुसूया यकंचित मानव व आपण देवी, तेव्हा या अनुसूयेचे वर्चस्व आपल्यापेक्षा अधिक असता कामा नये. तेव्हा हिचे सत्वहरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतींजवळ बोलून दाखवला. हे बोलणे ऐकून त्रिमूर्ती म्हणजेच ब्रम्हा, विष्णू, महेश संतप्त झाले आणि म्हणाले, ती पतिव्रता कशी आहे ते आम्ही पाहतो व तिचा व्रतभंग आम्ही जरूर करतो. अशी प्रतिज्ञा करून त्या तिघांनी ब्राह्मणाची रूपे घेतली. शुभ्र धोतर, अंगावर रेशमी उपरणे, यज्ञोपवीत आणि हातात कमंडलू अशा रूपात ते तिघे अत्रिमुनींच्या आश्रमात आले. भर दुपारची वेळ होती. अशा वेळी आपल्या आश्रमात आलेले ब्राह्मण अतिथी पाहून अनुसूयेने त्यांना मोठ्या आदराने बसावयास आसन दिले. त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन केले. त्यांना पाटावर बसवून जेवण वाढले.
पण तिला अतिथी म्हणाले, आम्हास विवस्त्र होऊन अन्न वाढावे. हे ऐकताच अनुसूया मनात विचार करू लागली, हे कोणी सामान्य ब्राह्मण नाही, तर हे माझे सत्व पाहण्याकरिता आले असावे. यांस जर विन्मुख पाठवले तर माझ्या सत्वाची हानी होईल. माझे मन निर्मळ आहे, शिवाय माझ्या पतीचे तपसामर्थ्य माझ्या मागे आहे. असा विचार करून अनुसूया तात्काळ घरात गेली. त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते. त्यास ही सारी कथा कथन केली. तेव्हा मुनींनी अंतर्ज्ञानाने हे सारे ओळखले व आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले, हे गंगोदक त्या अतिथींच्या अंगावर उडव व त्यांना इच्छाभोजन दे. तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे तीर्थाची पंचपात्री हाती घेऊन अनुसूया आश्रमाबाहेर आली. हातातील गंगोदक त्या तिघांवर उडवले. तो काय, त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तात्काळ बालक झाले. तेव्हा अनुसूयेने तात्काळ त्यांना उचलून घेतलं. तिघा अतिथींची बालके झाली. ती बालके रडू लागली. तेव्हा त्यांना भूक लागली असेल असे समजून अनुसूयेने त्यांना यथेच्छ स्तनपान करविले. त्यांचे पोट भरल्यानंतर त्यांना पाळण्यात घालून थोपटून झोपविले. स्वर्गलोकात तीनही देवपत्नी आपल्या पतींची वाट पाहू लागल्या. तेव्हा नारद मुनी अत्रिमुनींचा निरोप घेऊन स्वर्गलोकी आले व घडलेली घटना सांगितली. त्या चिंताग्रस्त झाल्या. त्या तिघी अनुसयेकडे गेल्या. तिची त्यांनी करुणा भाकून झालेली सारी कथा निवेदन केली व अनुसूयेची क्षमा मागितली. अनुसूयेस त्यांची दया येऊन तिनं ते सर्व आपल्या पतीस सांगितले. तेव्हा अत्रिमुनींनी पुन्हा गंगोदक देऊन ते त्या बालकांवर शिंपडण्यास सांगितले.
तेव्हा हातात तीर्थाची पंचपात्री घेऊन अनुसूया बाहेर आली. त्या बालकांवरती गंगोदक शिंपडले. तेव्हा ती बालके पूर्ववत देवस्वरूप झाली. ब्रम्हा विष्णू महेश इतक्यात मुनी बाहेर आले. त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला. विष्णू, शंकर, ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले, हे अनुसूये, आम्ही तुझवर प्रसन्न झालो आहोत. तुला जो हवा तो इच्छित वर माग. तेव्हा अनुसूयेने तिघे बालक ब्रम्हा विष्णू महेश माझ्या घरी तीन मूर्ती एकरूप होऊन पुत्राप्रमाणे राहू देत असा वर मागितला. तेव्हा तथास्तु असे म्हणून देव अंतर्धान पावले. अशा तऱ्हेने मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी दत्तात्रेयचा जन्म झाला. तीन शिरे, सहा हात आणि तेजस्वी अंगकांतीचे ते बालक पाहून सती अनुसयेला अत्यानंद झाला. ती पतिव्रता स्त्री खरोखर धन्य झाली. तेव्हापासून आजतागायत मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाळी दत्त जयंतीचा उत्सव दरवर्षी साजरा होतो. अशी ही दत्त जन्माची कथा. आता आपण बघणार आहोत की दत्त जयंतीला कशा प्रकारे पूजाविधी केला पाहिजे. दत्त जयंतीला पूजाविधी आता आपण जाणून घेऊया. सर्वात पहिले दत्तांची मूर्ती किंवा प्रतिमा लाल कपड्यावरती स्थापित करावी. त्यानंतर श्री दत्तांचे आवाहन करावे. त्यानंतर एक तांब्याभर पाणी जवळ ठेवावे. उजव्या हातामध्ये एक फूल आणि थोड्या अक्षता घेऊन खालील मंत्राचा उच्चार करावा. ओम अस्म श्री दत्तात्रेय स्तोत्र मंत्रस्य भगवान नारद ऋषिय अनुष्टुप छंद श्री दत्त परमात्मा देवता श्री दत्त प्रित्यर्थे जपे विनियोग. त्यानंतर फुलं आणि अक्षता श्री दत्तांच्या प्रतिमेवरती अर्पण करावी. त्यानंतर हात स्वच्छ करून खालील मंत्राचा उच्चार करावा. जटाधर पांडुरंग शूलहस्त कृपानिधिम सर्वरोग हरदेव दत्तात्रेय मह भज. यानंतर श्री दत्तांची आरती करावी. दत्त उपासना केल्यामुळे मिळणारे लाभ कोणते आहेत? भक्तांच्या सर्व इच्छा आणि त्यांना धनप्राप्ती होते.
सर्वोच्च ज्ञानासह जीवनातील उद्देश आणि लक्ष्य पूर्ण करण्यास मदत होते. सर्व काळजी मिटते. अज्ञात भय दूर होते. पापी ग्रहांमुळे होणारी पापांची रोकथाम होते. सर्व मानसिक त्रासांपासून मुक्ती आणि कौटुंबिक संकटांपासून सुटका होते. जीवनात हेतू साध्य करण्यास मदत होते. सर्व कर्मबंधनातून आत्म्याला मुक्त होण्यास मदत होते. आध्यात्मिकतेकडे लक्ष वळते. ही अशी आहे श्री दत्तांच्या पूजा.